श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये अष्टमीलाच कन्यापूजन का करावं, शुभ मुहूर्त हाच अष्टमीचाच हाच खरा शुभ मुहूर्त आहे का, कन्यापूजन म्हणजे न नवदुर्गा पूजन असतं, तर या कन्यापूजनाचं महत्त्व काय आहे, एक किंवा दोन कन्यापूजन केलं तरी चालेल का, हे सविस्तर माहिती, हा सविस्तर व्हिडिओ मी आज बनवणार आहे. तर ही सविस्तर माहिती तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवरात्रीच्या अष्टमीलाच कन्यापूजन करणं खूप शुभ मानलं जातं. काही लोक नवमीलाही पूजन करतात, पण अष्टमीचा दिवस म्हणजे महाअष्टमी देवीच्या उपासनेत फार महत्त्वाचा असतो. त्यामुळे आज अष्टमी तर आजच कन्यापूजन करणं योग्य आहे. तर आपण सर्वप्रथम पाहणार आहोत कन्यापूजन का करावं किंवा कन्यापूजन का केलं जातं. नवरात्रीमध्ये कन्यापूजन, कुमारिका पूजन हे एक अतिशय पवित्र महत्त्वाचं धार्मिक कर्म मानलं जातं. यामध्ये आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून काही महत्त्वाची कारणं आहेत, ती आपण पाहूयात. हिंदू धर्मानुसार लहान मुलींमध्ये देवी दुर्गेचे रूप मानलं जातं. विशेषतः दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या कन्यांमध्ये या कन्यांना कुमारिका असंही म्हटलं जातं. देवीचं बालरूप पूजल्यामुळे तिच्या कृपेचा आशीर्वाद मिळतो असं मानतात. नवरात्री ही नऊ दिवस शक्तीची उपासना असते. देवी दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. कन्यापूजन हे त्या शक्तीचं प्रत्यक्ष रूप पूजन मानलं जातं, कारण कन्यापूजनांमध्ये भगवतींचा अंश आहे असं धर्मशास्त्र सांगतं. कन्यापूजनामधून एक सामाजिक संदेश दिला जातो. स्त्री शक्तीला, विशेषतः बालिकांना आदर देणं, त्यांना शिक्षण, सन्मान आणि सुरक्षिततेचा हक्क मिळणं हे आवश्यक आहे. ही केवळ पूजा धार्मिक कर्म नसून स्त्री सन्मानाचं प्रतीक आहे. मान्यता आहे की कन्यापूजन केल्यामुळे घरात लक्ष्मी वास करते, दारिद्र्यता दूर होते आणि पुण्यप्राप्ती होते. घरात समृद्धी नांदते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे ही पूजा श्रद्धेने केली जाते. देवी भागवत, दुर्गा सप्तशती आणि अन्य पुराणांमध्ये कन्यापूजनाचं महत्त्व सांगितलं आहे आणि देवीने स्वतः सांगितलं आहे की या कुमारिकात माझं रूप आहे, त्यांची पूजा केल्याने मी प्रसन्न होते. कन्यापूजन हे नवरात्रीचं एक अत्यंत महत्त्वाचं अंग आहे, ज्यामध्ये बालिकांमध्ये देवीचं रूप पाहून त्यांना आदरानं पूजलं जातं. हे केवळ एक धार्मिक विधी नसून स्त्री शक्तीला दिलेला सन्मान आणि समाजात तिचं स्थान अधोरेखित करण्याचा एक प्रयत्न आहे.
कन्यापूजनाचे महत्त्व हे धार्मिक, सामाजिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप गहीर आणि पवित्र आहे. नवरात्रीत केले जाणारे हे पूजन स्त्री शक्तीचा गौरव करणारे आणि देवीच्या बालरूपाची पूजा करणारे एक विशेष कर्म आहे. शास्त्रानुसार दोन वर्षाच्या ते दहा वर्षापर्यंतच्या कन्यांमध्ये देवी दुर्गेचा अंश स्वरूप वास करतं. त्यामुळे कन्यांची पूजा म्हणजे प्रत्यक्ष शक्तीची माता दुर्गेची उपासना मानली जाते. नवरात्र म्हणजेच शक्तीची आराधना. देवीची पूजा करताना तिच्या निर्मळ, निष्पाप आणि पवित्र रूपांचा साक्षात अनुभव कन्यापूजनांमधून घेतला जातो. कन्या म्हणजे भविष्यातील ती स्त्री, ती आई, ती देवी, विद्या आणि समृद्धीचं मूर्त स्वरूप आहे. देवीच्या कृपेने घरात सुख, समृद्धी, शांतता आणि आरोग्य नांदतं. कन्यापूजनाने पापाचं क्षालन होतं, सौभाग्य आणि आयुष्यात यश प्राप्त होतं, दारिद्र्य आणि संकट दूर होतात. कन्यापूजन हे एक सामाजिक संदेश आहे. स्त्री ही वंदनीय आहे. ती जिथे स्त्रीचं पूजन केलं जातं तिथे देवता स्वतः निवास करतात असं शास्त्र सांगतं. कन्यांना सन्मान देणं म्हणजे स्त्री शक्तीला सन्मान देणं हे सामाजिक समरसतेचं प्रतीक आहे. लहान मुलींना प्रेम, आदर आणि सन्मान दिल्याने त्यांच्या मनावर चांगला प्रभाव पडतो. त्यांच्यात आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढतो. समाजात स्त्रियांचं स्थान मजबूत करतं. कन्यापूजन करताना जो भक्तिभाव असतो त्यातून मनाला शांती मिळते. निरपेक्ष सेवा आणि पूजन केल्याने अहंभाव दूर होतो. कन्यापूजन हे केवळ विधी नाही, तर श्रद्धा, सेवा आणि सन्मानाचा उत्सव आहे. आता आपण पाहूयात की कन्यापूजन विधीची पूर्ण माहिती. पूजन करण्याचा दिवस असतो नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी दिवशी कन्यापूजन करतात. सकाळी कन्यापूजन करणं अगदी श्रेष्ठ मानलं जातं. म्हणून शक्यतो तुम्ही अष्टमीला करत असाल तर अष्टमी शुभ दिवस आहेच. अष्टमीला कन्यापूजन करत असाल तर ते सकाळीच करा, ते अगदी शुभ मानलं जातं आणि श्रेष्ठ मानलं जातं. आता आपण पाहूयात की कन्यापूजन करण्यासाठी साहित्य काय लागतं. आसन म्हणजे कन्यांसाठी स्वच्छ पाट किंवा चटई तुमच्याकडे जे असेल ते, पाण्याचा कलश, गंगाजल. गंगाजल नसेल तुमच्या घरी तर अगदी स्वच्छ पाणी वापरलं तरी चालतं. पाय धुण्यासाठी थाळी व तांब्या, रोळी, हळद कुंकू, अक्षता, फुलं, फुलांची माळ, दिवा, अगरबत्ती, कापूर हे एवढं साहित्य तुमच्याकडे कन्यापूजनासाठी असायला हवं. आता आपण पाहणार आहोत कन्यापूजनासाठी नैवेद्य कोणता बनवावा.
तुम्ही नैवेद्यामध्ये पुरी, हलवा, खीर, चणे, काळे हरभरे, वस्त्र, ओढणी, चुडा किंवा छोटंसं गिफ्ट, तुम्हाला जे शक्य असेल देण्यासाठी ते छोटंसं गिफ्ट तुम्ही कन्यांसाठी द्या. म्हणजे तुम्हाला द्यावंच असं नाही, पण एक दोन कन्या तुम्ही बोलवलं तरी एक दोन कन्यांना एक छोटंसं तुम्हाला जे जेवढं शक्य होईल घेण्यासारखं तेवढं छोटंसं एक गिफ्ट तुम्ही कन्यांसाठी द्या. एक लहान मुलगा देवीचा सेवक म्हणून असतो. कन्यापूजन करण्याची आधी म्हणजे कन्यापूजन करण्याच्या आधी पूजनाची पूर्वतयारी आता आपण बघूया. म्हणजे कन्यांना घरी बोलवायच्या आधी त्या काय पूजनाची तयारी करावी लागते. तर पहिला आहे घर स्वच्छ करा. पूजनासाठी एक स्वच्छ जागा निवडा. कन्यांसाठी आसने मांडून ठेवावीत. सर्व पूजेच्या वस्तू तयार ठेवाव्या. कन्या घरी बोलवणार त्याच्या आधी कन्यांसाठी आसने मांडून ठेवा. सर्व पूजेच्या वस्तू काय काय तुम्हाला साहित्य लागणार आहे त्या एकत्र आणून ठेवाव्या. कन्यापूजन विधी बघूया. कन्यांना प्रेमाने घरी बोलवा. त्यांना पाय धुण्यासाठी आसनावर बसवा. एक एक करून त्यांच्या पायावर पाणी घाला. अगदी थोडंसं पाणी घाला आणि पाय पुसा. त्यांच्या कपाळावर हळद कुंकू रोळी लावा. अक्षता टाका. त्यांच्या हातात फुलं आणि थोडं गोड म्हणून साखर द्या. त्यांना फुलांची माळ घालू शकता. मंत्र म्हणत देवीची देवीचं तुम्ही स्मरण करा. प्रत्येकी कन्येची पूजा करताना देवीचं स्वरूप मानून पूजन करा. दोन वर्ष ही कुमारी ही तीन व दोन वर्ष ही कुमारी असते, तीन वर्ष त्रिमूर्तिका असते, चार वर्षाची कन्या ही कल्याणी असते, पाच वर्षाची कन्या रोहिणी, सहा वर्षाची कन्या कालिका, सात वर्षाची कन्या चंडिका, आठ वर्षाची कन्या शांभवी, नऊ वर्षाची माता देवी दुर्गा, दहा वर्ष देवी सुभद्रा. सर्व कन्यांना खीर, पुरी, चना यांचा नैवेद्य वाढा. म्हणजे जर खीर बनवली असली तर खीर, पुरी बनवली असली तर पुरी किंवा चना यांचा नैवेद्य वाढा. स्वतःही कन्यांच्या पायाशी बसून थोडा प्रसाद घ्या. म्हणजे तुम्ही नंतर तुम्ही जेवणार असाल तरी चालेल, पण कन्या आहेत, कन्यांना तुम्ही नैवेद्य वाढला आहे तेव्हा स्वतःही कन्यांच्या पायाशी बसून थोडा प्रसाद तुम्हीही घ्यावा. ते अत्यंत पुण्यप्रद मानलं जातं. शेवटी कन्यांना एखादी छोटी भेट जसं की ओढणी, पुस्तक, म्हणजे तुम्हाला द्यायचं असेल तर पण द्या. म्हणजे शक्यतो करून एखादी टॉफी जरी म्हणजे छोटी चॉकलेट, छोटं खेळणं, म्हणजे ह्या छोट्या छोट्याच कन्या असतात त्याच्यामुळं त्यांना छोटं खेळणं, त्यांचं टॉफी वगैरे असं काही तुम्हाला जे देता येईल, तुम्हाला तुम्ही जे देऊ शकताय असं छोटंसं एक टॉफी, छोटंसं खेळणं तुम्ही लहान मुलांना छो मुलींना छोटीशी गिफ्ट, छोटीशी भेट म्हणून तुम्ही त्यांना द्या. सोबत दक्षिणा द्या. त्यानंतर सर्व कन्यांकडून आशीर्वाद घ्या. त्या देवीचं रूप आहेत असं मानून नतमस्तक व्हा. अक्ष स्वच्छता, प्रेम आणि आदराने पूजा करा. खरा खऱ्या अर्थाने ही पूजा स्त्री सन्मान, सेवा आणि शुद्ध भक्ती यांचं प्रतीक आहे. कन्यापूजन हे केवळ विधी नाही तर श्रद्धा, सेवा आणि सन्मानाचा उत्सव आहे. तर नवरात्रीच्या अष्टमीलाच का कन्यापूजन करावं हे आपण आता बघूया. नवरात्रीच्या अष्टमीला कन्यापूजन करणं हे खूप शुभ मानलं जातं. जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे की तुम्ही नवमीलाही कन्यापूजन करू शकता, पण शुभ खरा शुभ मुहूर्त हा अष्टमीला आहे. त्याच्यामुळं शक्यतो करून तुम्ही अष्टमीलाच कन्यापूजन करा, कारण ते अत्यंत शुभ मानलं जातं. काही लोक नवमीलाही पूजन करतात, पण अष्टमीचा दिवस म्हणजे महाअष्टमी देवीच्या उपासनेत फार महत्त्वाचा असतो. त्यामुळे आज अष्टमी असेल तर आजच कन्यापूजन करणं योग्य आहे. त्यानंतर कन्या पूजन म्हणजे दोन वर्ष ते दहा वर्ष वयोगटातील नऊ कुमारी मुलींचं पूजन करणं. या मुलींना नवदुर्गाचे प्रतीक मानलं जातं. काही ठिकाणी एका किंवा दोन मुलींचंही पूजन केलं जातं, म्हणजे तेही एक किंवा दोन. जसं की आता समजा शक्यतो एकेकांना शक्य होत नाहीत नऊ मुली आपल्या घराशेजारी किंवा कुठं आपल्याला सापडत नाहीत, म्हणजे नसतात, एकेका ठिकाणी नसतात मुली, एकेका कॉलनीत नसतात. तर आपण काय करायचं, एक किंवा दोन म्हणजे स्वतःची आपली जरी आपल्या घरातील जरी कन्या असेल तिचंही पूजन करा तुम्ही. एक कन्या असेल एकीचं केलं तरी चालेल, दोन कन्या असतील किंवा एक आणि साईडची एक कुठली पण असेल तुमच्या गल्लीत राहणारी तिचं एक किंवा दोन. म्हणजे असं अजिबात नाही आहे की नऊ मुलींचंच नऊ कन्यांचंच पूजन केला करावं असं काही नाही. एक किंवा दोन मुलींचंही तुम्ही पूजन केलं तरी चालेल, तेही तितकंच फलदायी असतं. म्हणजे जेवढं नऊ कन्यापूजन केलं तेवढं जेवढं फायदा मिळतो नऊ कन्यापूजनांचं पूजन केल्यानं, तेवढंच एक दोन एक किंवा दोन मुलींचंही पूजन केलं तेही तितकंच फलदायक मानलं जातं. तुम्हाला जर नऊ कुमारिकांना बोलवणं पूजन करणं शक्य नसेल तर तुम्ही एक किंवा दोन कुमारिकांना घरी बोलवून पूजन केलं तरी देखील चालेल. कन्यापूजन ही केवळ औपचारिकता न ठेवता आदरभावाने व भक्तीने करा. शक्य नसेल तर एक किंवा दोन कन्यांचे पूजन केले तरी देखील चालते. कन्या न सापडल्यास देवीचे स्वरूप मानून प्रतिकात्मक पूजन देखील करता येतं. म्हणजे जर तुम्हाला कन्या सापडल्याच नाहीत, आजूबाजूला कन्या नसतील किंवा तुमच्या घरी अजून कन्या आली नसेल तर देवीचं स्वरूप मानून प्रतिकात्मक पूजन देखील करता येते, तेही तितकंच फलदायी असतं. अष्टमीला पूजन का करतात? आता आपण बघूया अष्टमी हाच का खरा शुभ मुहूर्त आहे किंवा अष्टमीलाच का कन्या पूजन करावं हे आपण आता बघूया. अष्टमीलाच पण पूजन का करतात? तर महाअष्टमी हा देवी दुर्गेच्या अष्टम स्वरूपाचा महागौरीची पूजा करण्याचा खूप शुभ दिवस आहे. या दिवशी देवीने महिषासुराचा संहार केला होता.
म्हणून ती अत्यंत शक्तिशाली मानली जाते. कन्यांमध्ये देवीचे रूप मानून पूजन केल्यास देवी प्रसन्न होते असा विश्वास आहे. तर आपण ही सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे की अष्टमीलाच का कन्यापूजन करावं. तर मी तुम्हाला शेवटी हे सांगेन की तुम्ही अष्टमीलाच कन्यापूजन करा, हाच खरा शुभ मुहूर्त आहे. तुम्हाला काही अडचणी असतील, तुम्ही अष्टमीला करू शकत नसाल, नवमीला करत करायचं असेल तर तुम्ही नवमीलाही केलं तरी चालेल, पण जर तुम्हाला अष्टमीला करता येत असेल तर तुम्ही नक्कीच अष्टमीला कन्यापूजन करा आणि शक्यतो तितकं सकाळी कन्यापूजन करा, ते अत्यंत फलदायक असतं. सकाळचा मुहूर्त हा अगदी श्रेष्ठ मुहूर्त आहे, त्याच्यामुळं तुम्ही हो होईल जमेल तेवढं तुम्ही अष्टमीलाच आणि सकाळी कन्यापूजन करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनेलवरती आज तुम्ही प्रथम नवीन चॅनेलवरती आला असाल, हा नवीन व्हिडिओ तुम्ही बघितला असाल आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला जशी भेटली तशीच त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका आणि छानशा नवीन एका व्हिडिओमध्ये, आणि तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.